सदैव साथ. तर पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांचं उज्ज्वल भविष्याचा पाया या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. प्रश्न पहिला, अर्थशास्त्रातील Nobel 2025 innovation driven economic growth म्हणजेच नवीन कल्पनेवर आधारित आर्थिक विकासाचा सिद्धांत कोणाला जाहीर झाला? पर्याय पहिला पीटर हाविट, पर्याय दुसरा जोएल मोकियर, पर्याय तिसरा फिलिप अघिऑन, पर्याय चौथा वरील सर्व. प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे पर्याय चौथा वरील सर्व. प्रश्न दुसरा, राज्यात विधान परिषद असावी किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 169नुसार कोणास आहे? पर्याय पहिला सर्वोच्च न्यायालय, पर्याय दुसरा राष्ट्रपती, पर्याय तिसरा लोकसभा, पर्याय चौथा संबंधित राज्याची विधानसभा. प्रश्न दुसराचं उत्तर आहे पर्याय चौथा संबंधित राज्याची विधानसभा. प्रश्न तिसरा, फिल्मफेअर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? पर्याय पहिला छाया कदम, पर्याय दुसरा नितांशी, पर्याय तिसरा आलिया भट, पर्याय चौथा प्रतिभा रांता. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा आलिया भट. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पर्याय पहिला प्रवीण दीक्षित, पर्याय दुसरा रश्मी शुक्ला, पर्याय तिसरा मीरा बोरवणकर, पर्याय चौथा संजीव दयाल. प्रश्न चौथ्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा रश्मी शुक्ला. प्रश्न पाचवा, नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय पहिला अरविंद पनगरिया, पर्याय दुसरा नरेंद्र मोदी, पर्याय तिसरा राजनाथ सिंह, पर्याय चौथा अमित शहा. प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा नरेंद्र मोदी. प्रश्न सहावा, देशात जन्मदर व बालमृत्यूदर यांचे प्रमाण ठरविताना टिंबटिंब व्यक्तीमागील प्रमाण लक्षात घेतले जाते. पर्याय पहिला प्रतिलक्ष, पर्याय दुसरा प्रति 100, पर्याय तिसरा प्रति हजार, पर्याय चौथा यापैकी नाही. प्रश्न सहाव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा प्रति हजार. प्रश्न सातवा, प्रार्थना समाजची स्थापना कोणी केली होती?
पर्याय पहिला स्वामी दयानंद सरस्वती, पर्याय दुसरा न्यायमूर्ती रानडे, पर्याय तिसरा डॉक्टर आत्माराम पांडुरंग, पर्याय चौथा महात्मा फुले. प्रश्न सातव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा डॉक्टर आत्माराम पांडुरंग. प्रश्न आठवा, खालीलपैकी भारताचा प्रथम व्हॉइसरॉय कोण होता? पर्याय पहिला लॉर्ड मेयो, पर्याय दुसरा लॉर्ड डलहौसी, पर्याय तिसरा लॉर्ड कॅनिंग, पर्याय चौथा वॉरन हेस्टिंग्स. प्रश्न आठव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा लॉर्ड कॅनिंग. प्रश्न नववा, निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली होती? पर्याय पहिला स्वामी रामानंद तीर्थ, पर्याय दुसरा महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय तिसरा राजर्षी शाहू महाराज, पर्याय चौथा पंडिता रमाबाई. प्रश्न नवव्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न दहावा, खालीलपैकी काँग्रेसचे कंसात राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण नव्हते? पर्याय पहिला जॉर्ज यूल, पर्याय दुसरा ॲनी बेझंट, पर्याय तिसरा लोकमान्य टिळक, पर्याय चौथा दादाभाई नौरोजी. प्रश्न दहाव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा लोकमान्य टिळक. प्रश्न 11वा, आण्विक चाचणीत निर्माण होणारा टिंबटिंब हा किरणोत्सारी घटक वनस्पतीद्वारे अन्न साखळीतून सर्वत्र पसरतो. पर्याय पहिला कोबाल्ट 17, पर्याय दुसरा स्ट्रॉन्शियम 90, पर्याय तिसरा बेरेलियम 17, पर्याय चौथा युरेनियम 92. प्रश्न 11चं उत्तर आहे पर्याय 4 युरेनियम 92. प्रश्न 12, कोणास भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणतात? पर्याय पहिला लॉर्ड मेयो, पर्याय दुसरा लॉर्ड लॉरेन्स, पर्याय तिसरा लॉर्ड कॅनिंग, पर्याय चौथा लॉर्ड नॉर्थब्रुक. प्रश्न 12चा उत्तर आहे पर्याय पहिला लॉर्ड मेयो. प्रश्न 13, ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? पर्याय पहिला कीटभक्षक, पर्याय दुसरा परजीवी, पर्याय तिसरा स्वयंपोषित, पर्याय चौथा यापैकी नाही. प्रश्न 13व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला कीटभक्षक.
प्रश्न 14वा, टिंबटिंब हे दाबाचे एकक आहे. पर्याय पहिला अर्ग, पर्याय दुसरा जूल, पर्याय तिसरा पास्कल, पर्याय चौथा न्यूटन. प्रश्न 14व्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा पास्कल. प्रश्न 15वा, हत्तीरोग कशामुळे होतो? पर्याय पहिला प्रोटोझोआ, पर्याय दुसरा मेटाझोआ, पर्याय तिसरा कवक, पर्याय चौथा विषाणू. प्रश्न 15व्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा मेटाझोआ. प्रश्न 16वा, जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर कोणत्या बलाची क्रिया होत असते? पर्याय पहिला गुरुत्वीय, पर्याय दुसरा केंद्रकीय, पर्याय तिसरा इलेक्ट्रोमॅग्नेटिक, पर्याय चौथा यापैकी वेगळे उत्तर. प्रश्न 16वाचा उत्तर आहे पर्याय पहिला गुरुत्वीय. प्रश्न 17, सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण टिंबटिंब होय. पर्याय पहिला संचयन, पर्याय दुसरा भूकंप, पर्याय तिसरा ज्वालामुखी, पर्याय चौथा प्रस्तरभंग. प्रश्न 17चं उत्तर आहे पर्याय चौथा प्रस्तरभंग. प्रश्न 18, मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात टिंबटिंबची महत्त्वाची भूमिका असते. पर्याय पहिला अँटामिबा, पर्याय दुसरा ॲनाफिलिस डासाची मादी, पर्याय तिसरा क्युलेक्स डासाची मादी, पर्याय चौथा अमिबा. प्रश्न 18चं उत्तर आहे ॲनाफिलिस डासाची मादी. प्रश्न 19, नोबेल पुरस्कार कोणत्या देशात निश्चित केले जाते? पर्याय पहिला ऑस्ट्रेलिया, पर्याय दुसरा दक्षिण आफ्रिका, पर्याय तिसरा नॉर्वे, पर्याय चौथा फ्रान्स. प्रश्न 19चं उत्तर आहे पर्याय तिसरा नॉर्वे. प्रश्न 20वा, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पर्याय पहिला गटविकास अधिकारी, पर्याय दुसरा नायब तहसीलदार, पर्याय तिसरा तहसीलदार, पर्याय चौथा जिल्हाधिकारी. प्रश्न 20वाचं उत्तर आहे पर्याय पहिला गटविकास अधिकारी. प्रश्न 21वा, रोजगार हमी योजनेचा जिल्हास्तरावरील प्रमुख कोण असतो? पर्याय पहिला BDO, पर्याय दुसरा SDM, पर्याय तिसरा तहसीलदार, पर्याय चौथा जिल्हाधिकारी. प्रश्न 21व्याचा उत्तर आहे पर्याय चौथा जिल्हाधिकारी.
प्रश्न 22वा, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? पर्याय पहिला जिल्हाधिकारी, पर्याय दुसरा महासमादेशक, पर्याय तिसरा पोलीस अधीक्षक, पर्याय चौथा विशेष पोलीस अधिकारी. प्रश्न 22वाचा उत्तर आहे पर्याय 2 महासमादेशक. प्रश्न 23वा, भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक टिंबटिंबमध्ये पार पडली. पर्याय पहिला 1952, पर्याय दुसरा 1950, पर्याय तिसरा 1951, पर्याय चौथा 1953. प्रश्न 23व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला 1952. प्रश्न 24वा, शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? पर्याय पहिला वरसगाव, पर्याय दुसरा कोयना, पर्याय तिसरा पानशेत, पर्याय चौथा तोतलाडोह. प्रश्न 24वाचं उत्तर आहे पर्याय दुसरा कोयना. प्रश्न 25वा, महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? पर्याय पहिला गडचिरोली, पर्याय दुसरा भंडारा, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा सिंधुदुर्ग. प्रश्न 25वाचा उत्तर आहे पर्याय चौथा सिंधुदुर्ग. प्रश्न 26वा, मुग्धाने फुले तोडली आहेत या पूर्ण वर्तमानकाळी वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते? पर्याय पहिला मुग्धाने फुले तोडली असतील, पर्याय दुसरा मुग्धा फुले तोडीत असेल, पर्याय तिसरा मुग्धा फुले तोडेन, पर्याय चौथा मुग्धा फुले तोडीत जाईन. प्रश्न 26चा उत्तर आहे पर्याय दुसरा मुग्धा फुले तोडीत असेल. प्रश्न 27वा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. हसणे हा मनुष्य स्वभाव आहे. पर्याय पहिला विशेषनाम, पर्याय दुसरा भाववाचक नाम, पर्याय तिसरा क्रियापद, पर्याय चौथा क्रियावाचक नाम. प्रश्न 27चा उत्तर आहे पर्याय दुसरा भाववाचक नाम. प्रश्न 28, कोणत्या वाक्यात न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत?
पर्याय पहिला, तुला ज्ञान हवे की धन हवे? पर्याय दुसरा, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. पर्याय तिसरा, मरावे परी कीर्तिरूपे उरावे. पर्याय चौथा, प्रयत्न केला तर फायदाच होईल. प्रश्न 28चा उत्तर आहे पर्याय तिसरा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. प्रश्न 29. संध्याकाळी मी गाणी ऐकतो आणि रियाज करतो. वाक्यप्रकार ओळखा. पर्याय पहिला मिश्रवाक्य, पर्याय दुसरा केवल वाक्य, पर्याय तिसरा संयुक्त वाक्य, पर्याय चौथा यापैकी नाही. प्रश्न 29चा उत्तर आहे पर्याय तिसरा संयुक्त वाक्य. प्रश्न 30. अ व आहा यांना खालीलपैकी काय म्हणतात? पर्याय पहिला स्वरादी, पर्याय दुसरा विजातीय स्वर, पर्याय तिसरा सजातीय स्वर, पर्याय चौथा व्यंजन. प्रश्न 30व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला स्वरादी. मित्रांनो, तुम्ही तुमच्या अभ्यासातनं वेळात वेळ काढून माझं व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या अभ्यासात जर माहिती देत असेल किंवा माहिती वाढवत असेल तर तुमचं साथ माझ्यासोबत असू द्या. मी रोजच्या रोज असे व्हिडिओ करीन आणि तुमच्यासाठी टाकत राहीन. धन्यवाद.